भारतीय हँडबॉल महासंघाच्या मान्यतेने तसेच महाराष्ट्र राज्य हँडबॉल संघटना आणि जिल्हा हँडबॉल संघटनेच्या संयुक्त विद्यमाने वरिष्ठ महिलांच्या राज्यस्तरीय हँडबॉल स्पर्धेला छत्रपती संभाजीनगर शहरातील विभागीय क्रीडा संकुलात जोरदार सुरुवात झाली आहे. या स्पर्धेचे उद्घाटन आयोजक अजिंक्य सावे यांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळी मुंबईच्या आयकर आयुक्त पंकज कुमार, जिल्हा हँडबॉल संघटनेचे अध्यक्ष माजी आमदार श्रीकांत जोशी, ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष पंकज भारसाखळे, राज्य हँडबॉल संघटनेचे सचिव रणधीर सिंग, हँडबॉलचे शिवछत्रपती पुरस्कार विजेते तोताराम सौर आणि सतीश धोंडगे यांची यावेळी उपस्थिती होती. 28 ते 30 डिसेंबर या दरम्यान चालणाऱ्या या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये राज्यभरातून एकूण 24 जिल्ह्यांच्या संघांनी सहभाग नोंदवला आहे. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जिल्हा हँडबॉल संघटनेचे doctor Satyajit Pagare, doctor Ujjwala Satdive, Manisha Patil, doctor Sachin Pagare, doctor Meenakshi Malyal, doctor Kalidas Tadlapurkar, doctor Ranjan Badwane, doctor Satdive, Prabhakar Bharsakhale, Amrut Birade, Ramdas Sarsar यांच्यासह अनेकजण परिश्रम घेत आहेत. या सामन्याच्या पहिल्या दिवशी पुणे, वर्धा, कोल्हापूर, यवतमाळ, नागपूर, अमरावती, वाशिम या जिल्ह्यांच्या संघांनी विजय मिळवला आहे.
आज हँडबॉल असोसिएशन महाराष्ट्र तर्फे संपूर्ण राज्याची हँडबॉल विमेन्स टीमची हँडबॉल स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. ही राज्यस्तरीय 49वी 49th event आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा मराठवाड्याला यजमानपद स्वीकारण्याची वेळ मिळालेली आहे. आणि त्यातही आनंद म्हणजे आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सगळ्यात पहिल्यांदा संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामधून मुली खेळायला येत आहेत. हँडबॉल हा अत्यंत प्रॉमिसिंग खेळ आहे, सर्व जगभर खेळला जातो. भारतीयांमध्ये खूप टॅलेंट आहे, मराठवाड्यातल्या मुलींमध्ये खूप टॅलेंट आहे. या निमित्ताने स्पर्धेला सुरुवात होते. लवकरच आपल्याला चांगली क्रीडांगणं मिळतील, त्यातून चांगले खेळाडू तयार होतील व देश विदेशामध्ये त्या खेळाडूंना अत्यंत उत्तम प्रकारच्या नोकऱ्या व चांगल्या पर्सनॅलिटीज म्हणून मिळवता येईल. एक चांगला खेळ म्हणजे चांगला व्यक्तिमत्व आणि चांगलं व्यक्तिमत्व म्हणजे चांगलं भविष्य, म्हणून खेळाला आपण नेहमीच प्राधान्य दिलं पाहिजे. या निमित्ताने संभाजीनगरला ही संधी मिळाली दिली याबद्दल मी महाराष्ट्र हँडबॉल असोसिएशनचं मनापासून आभार व्यक्त करतो. विशेषतः रणधीर सिंग आणि त्यांच्या टीमचा आभार व्यक्त करतो. आणि ही आमची सुरुवात आहे, पुढे ह्याहीपेक्षा मोठ्या मोठ्या कामगिरी आम्ही पार पाडू, सगळे टीम म्हणून करू, ही आपल्याला निश्चितपणे ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना ह्या स्पर्धेच्या शुभेच्छा, जे विद्यार्थी बाहेरून आले त्यांना पण शुभेच्छा आणि पुन्हा एकदा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.